चर्चा मोर्चा नानाबाई पटोलेंच करायचं काय भाऊ ना पटोलेच करायचं काय भाऊ अरे या नाना पटोलेंच करायचं काय या नाना पटोलेच करायचं भारतीय जनता पार्टीचा विजय एका चर्चा काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे एका पालखी सोहळ्यात गेले असता त्यांनी आपले चिखलाने भरलेले पाय एका कार्यकर्त्याकडून धुवून घेतले या कृत्येचा निषेध व्यक्त करत शिर्डी येथील नगर परिषद जवळ भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करत नाना पटोले यांच्या फोटोला चिखल लावून कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी असून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी एका सामान्य कार्यकर्त्याकडून आपले पाय धुवून घेणे ही लाजीरवाणी बाब असून त्यांनी या कृत्याबद्दल जाहीर माफी मागावी अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाचे शिर्डी शहर अध्यक्ष चेतन कोते यांनी केली आहे या आंदोलनाप्रसंगी भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी अध्यक्ष चेतन कोते उपाध्यक्ष प्रकाश गोंदकर भरत जगताप सागर पवार प्रवीण शेजवाल श्यामगायके सागर जाधव उमेश काटकर अविनाश गोंदकर सागर तायडे सत्यम दिवेकर महेश गोंदकर योगेश विश्वासराव दर्शन वैद्य भूषण वर्मा राजेश राजपूत पांडुरंग कोते आकाश अणांगळे नरेश पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते काल या महाराष्ट्रामध्ये एक पालखी सोहळा होत असताना त्या पालखी सोहळ्यामध्ये काँग्रेस पक्षाचे पंताचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले त्या दर्शनासाठी गेले होते पालखीच्या त्यांचे त्या पालखीच्या दर्शनात जात असताना चिखला पाय भरले ते पाय भरले असताना त्यांनी ते पाय धुण्याचं जे काम केलं ते सर्वसाधारण एका दिन दुबळ्या कार्यकर्त्याकडून ते पाय धुवून घेतले अतिशय लाजीवानी गोष्ट आहे चिखलाना या मातीतला माणूस आहे शेतकरी माणूस आहे नाना पटेल हे शेतकरी माणूस आहे आणि पाय चिखलानी पाय भरले तर एक सर्वसाधारण कार्यकर्ते त्यांनी ते पाय भरून घेतले आम्ही या गोष्टीचा भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो आणि आम्ही या शिर्डीमध्ये आज त्यांना त्या फोटोला चिखल लावून त्या गोष्टीचा निषेध या ठिकाणी आम्ही केलेला आहे या महाराष्ट्रामध्ये मा ही साधू संतांची भूमी आहे या ठिकाणी साधू संतांना मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आहे सन्मान्य नानाभाऊ पटेल आज या मोठ्या पक्षाचे प्रांताध्यक्ष आहे आज या लोकसभेच्या इलेक्शन मध्ये कुठेतरी छोट्याशा त्यांच्या जागा या ठिकाणी आलेल्या आहे कुठले तरी राजकीय आवासापोटी हवेपोटी याच्यामध्ये त्यांनी हे कुठे करून घेतले त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी जाहीर माफी मागून या सर्वसामान्य कार्यकर्त्याचे त्यांनी पाय दुखले पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे या पूर्ण संबंध महाराष्ट्रभर हे आंदोलन या ठिकाणी युवा मोर्चा सन्मानिय आमचे युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष श्री राहुल भैया लोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली, खाली आम्ही आंदोलन करतो पक्षाचा मूळ घटक हा कार्यकर्ता असतो आणि तिथं कार्यकर्त्याचा सन्मान झाला पाहिजे हे नाना पटोलेला समजलं पाहिजे होतं तर या घटनेचा मी जाहीर निषेध करतो भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहराच्या वतीने अन्य ने कार्यकर्ता नेत्याचा सन्मान करत असतो आणि या नेत्यांनी सा, सर्वसामान्य ने कार्यकर्त्याकडून पाय धुणं हे कितपत योग्य राहते हे नेत्याला समजलं पाहिजे या घटनेचा मी भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहराच्या वतीने निषेध करतो खबर खुश खबर श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई, पावन साई निर्माण उद्योग समहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजने अंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे सर्व सुविधा युक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅट मध्ये वास्तव्यास जाणार आहात तेव्हा त्वरा करा आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजे विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी